ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
येत्या 29 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता कलागुरु मंगल कार्यालयात अमळनेर शहर विकास आघाडीतर्फे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूकसाठी बूथ मेळावा आयोजित करण्यात आला आहे. आमदार अनिल दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा होत आहे. भाजप पक्षाच्या गोटात अद्याप सामसूम आहे. राष्ट्रवादीने जय्यत तयारी केली आहे. अलीकडे आमदार अनिल दादांच्या गोटात शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. नगरपालिका क्षेत्रात प्रत्येक वॉर्डात झालेले कार्यक्रम, विकास निधी यामुळे नगरपालिकावर दादाची भक्कम पकड झाली आहे. भाजपने चाचपणी सुरू केली आहे. शिवसेनेत उमेदवार ठरलेले नाही. अनिलदादा गटात तिकीट मिळावे यासाठी इच्छुक बरेच जण आहेत. 29च्या मेळाव्यात पुढील रूपरेषा ठरणार आहे. महायुतीसोबत जाण्याची अनिलदादाची तयारी असली तरी शहर विकास आघाडीचीही भक्कम तयारी झाल्याने आज अनिलदादाचे पारडे जड आहे. अमळनेर नगरपालिकावर दादाची सत्ता येण्याची चिन्हे आहेत. विरोधी गोटातील प्रमुख कार्यकर्ते दादाच्या तंबूत आल्याने पकड मजबूत झाली आहे.